तर मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर अखेर आता निवडणुकाच्या हालचालींना वेग आलाय. जसं आपल्याला माहिती आहे, महानगरपालिकेची निवडणूक ही मिनी विधानसभा निवडणूकच मानण्यात येते. एकतर या निकालांवरून त्या त्या शहरात मतदारांचा कल कुणाकडे आहे ते कळतं आणि गेल्या तीन ते चार वर्षांपेक्षा जास्त या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या. या निव-, निवडणुका रखडण्याची कारण बरेच होते, पण त्यातलाच एक मुद्दा होता तो म्हणजे प्रभाग रचना. आता ही प्रभाग रचना वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये, मुंबई महानगरपालिकांमध्ये कशी असणार आहे हे समोर आलेलं आहे. हे सविस्तर आपण काय आहे, अ, प्रभाग रचना आणि हे एकंदरीत आकडे काय आहेत तिकडचं, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट्स आणि माहितीपूर्ण व्हिडिओज आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तत्काळ घेण्याचे आदेश जारी झाल्यानंतर राज्यातील नऊ महानगरपालिकांच्या निवडणुका आता होणार आहेत. महापालिकांची प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश जारी करण्यात आलेत, परंतु मुंबईमध्ये जुन्याच प्रभागानुसार निवडणुका होणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. त्यानुसार मुंबई महानगरपालिकेमध्ये दोनशे सत्तावीस एक सदस्यीय प्रभाग रचना करण्यात येते. आता ही एक सदस्यीय प्रभाग रचना म्हणजे काय, तर एक वॉर्डातून एकच नगरसेवक निवडून आणण्याच्या पद्धतीला एक सदस्यीय प्रभाग रचना म्हणतात. पुढे जी बातमी आली आहे त्यानुसार पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, नवी मुंबई, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर यासह इतर सर्व महानगरपालिकांमध्ये चार सदस्यांचे प्रभाग असणार आहेत. यालाच बहुसदस्यीय प्रभाग पद्धती म्हणतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मुंबईमध्ये एक सदस्यीय आणि इतर जागेंवरती बहुसदस्यीय या पद्धतींमध्ये कामे तरी कसे होतात? तर महानगरपालिकेतले वॉर्ड आणि प्रभाग हा वाद राज्यात पूर्वीपासून आहे. निवडणुकीत एक सदस्यीय वॉर्ड असावा की बहुसदस्यीय प्रभाग असावे यावर दोन मतप्रवाह आहेत. महापालिका क्षेत्रातले वॉर्ड हे शासनाच्या कामांसाठी आखले जातात, म्हणजे ज्या वॉर्डातली स्वच्छता, पाणी पुरवठा आणि इतर नागरी कामं सुरळीत व्हावी, त्यावर देखरेख ठेवणं सोपं जावं यासाठी ही वॉर्ड रचना असते. मग पुढे काय झालं, निवडणुकांसाठी देखील अशीच वॉर्ड आधारित मतदारसंघांची रचना निश्चित करण्यात आली. जर तुम्ही मुंबईत राहत असाल तर तुमच्या प्रत्येक वॉर्डला एक अल्फाबेट असेल. जर तुम्हाला तुमच्या वॉर्डचा अल्फाबेट माहीत नसेल तर तुम्ही गुगल करून पाहू शकता. तरी देखील मी साधारण जुनी वॉर्ड रचना आणि प्रभाग रचना दोन्ही तुमच्या स्क्रीनवर, अ, समोर ठेवतो.
म्हणजे तुम्हाला वॉर्ड आणि प्रभाग यातील फरक कळेल. हे जे A B C D alphabets लिहिले ते आहेत वॉर्ड्स आणि त्याच्या सीमा. त्याच्या आत तुम्हाला काही आकडे दिसतील, ते आकडे आहेत प्रभाग. अशा पद्धतीने ज्या प्रत्येक वॉर्डमधील प्रभागात तुम्हाला एक दोनशे सत्तावीस जागा आहेत असं दिसेल, जिकडे नगरसेवकांच्या निवडणुका होतात त्या जागेंवरती. आणि या प्रभागात निवडून आलेल्या नगरसेवकांना आपण एक सदस्यीय प्रभाग रचना म्हणतो. आणि महानगरपालिकेत बहुसदस्यीय प्रभाग रचना म्हणजे एका प्रभागातून एकापेक्षा जास्त नगरसेवक निवडले जाण्याची पद्धत असते, तिलाच बहुसदस्यीय प्रभाग रचना म्हणतात. यामध्ये एका प्रभागात तीन किंवा चार नगरसेवक निवडले जाऊ शकतात, जे त्या प्रभागातील मतदारांचे प्रतिनिधित्व करतात. ही रचना सामान्यतः मोठ्या शहरांमध्ये जिथे लोकसंख्या जास्त असते तिथे लागू केली जाते, ज्यात मतदार एकाच प्रभागातून एकापेक्षा जास्त उमेदवारांना मतदान करतात. प्रत्येक उमेदवार स्वतंत्रपणे निवडणूक लढवतो आणि सर्वाधिक मते मिळवणारे उमेदवार विजयी होतात. आता तुम्ही म्हणाल मुंबईमध्ये का नाही होती ही पद्धत? कारण याबाबत स्थानिक कायदे आणि नियमावलीनुसार बदल केले गेलेत, त्यामुळेच मुंबईमध्ये एक सदस्यीय जी प्रभाग रचना आहे त्यानुसार निवडणूक होते. एक सदस्यीय प्रभाग रचनेचे फायदे काय आहेत? तर एकच नगरसेवक असल्याने प्रभागातील प्रश्नांवर लक्ष केंद्रित करणे सोपे होते. मतदार आणि नगरसेवक यांच्यात थेट संपर्क राहतो आणि गटबाजी किंवा समन्वयाचा जो समस्यांचा एक धोका असतो तो कुठेतरी कमी होतो. आणि तोटे देखील आहेत याला. मोठ्या प्रभागात एकच नगरसेवक सर्व समस-, समस्यांचे निराकरण करण्यासाठी अपुरा देखील पडू शकतो. विविध सामाजिक गटांचे प्रतिनिधित्व मर्यादित होऊ शकते, कारण की वेगवेगळा समाज असतो आणि त्यानुसार जर तो नगरसेवक त्या प्रत्येक समाजावरती लक्ष देत नसेल तर ते प्रतिनिधित्व कुठेतरी मर्यादित होऊ शकतं. याविरुद्ध बहुसदस्यीय प्रभाग रचनेत काय फायदे होतात ते सांगतो. प्रभागातील विविध भागांचे प्रश्न सोडवण्यासाठी एकापेक्षा जास्त नगरसेवक तिकडे उपलब्ध होतात. वेगवेगळ्या सामाजिक गटांचे प्रतिनिधित्व करणं शक्य होतं. आता तोटे देखील आहे याला पण. एकाच प्रभागात अनेक नगरसेवक असल्याने समन्वयाचा अभाव निर्माण होऊ शकतो. काही वेळा प्रभागातील मतदारांमध्ये गटबाजी वाढू शकते. आता आपण मूळ मुद्द्यावर येऊया. सध्याच्या माहितीनुसार मुंबईमध्ये आधी दोनशे सत्तावीस प्रभाग होते आणि महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर त्यामध्ये वाढ होऊन दोनशे छत्तीस प्रभाग करण्यात आले होते. पुन्हा महायुती सरकार सत्तेत आली आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी पुन्हा दोनशे सत्तावीस प्रभाग करण्यात केले, करण्यात आले त्यांच्याकडून. त्यात सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं मग, परंतु ती याचिका फेटाळण्यात आली आणि मुंबईमध्ये आता पुन्हा दोनशे सत्तावीस प्रभाग जी जुनी पद्धत आहे त्यानुसारच असणार आहे असं समोर आलेलं आहे.
आणि पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर, कल्याण डोंबिवली सारख्या महानगरपालिकेत चार सदस्यीय प्रभाग रचना असणार आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं, चार सदस्यीय प्रभाग रचना ही महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वापरली जाणारी एक बहुसदस्यीय प्रभाग रचना आहे, ज्यामध्ये एका प्रभागातून चार नगरसेवक निवडले जातील. आता यासाठी सर्व महानगरपालिकांच्या आयुक्तांनी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास मधील कलम पाच मधील तरतुदीनुसार निवडणुकीकरिता प्रभाग रचना तयार करायची आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेने शासनाचं हे काम असणार आहे आणि अ ब क या वर्गानुसार महानगरपालिकांच्या बाबतीत प्रभाग रचनेचे प्रारूप तयार केले जाईल, ज्याच्यासाठी महानगरपालिका आयुक्त यांची सगळी जबाबदारी असणार आहे की कशा पद्धतीने हे सगळं काम पार पाडायचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच एकंदरीत अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.